मित्र हो, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची त्यांच्या निवासस्थानी 20 मिनिटांची भेट घेतली. या भेटीमध्ये अनेक गोष्टी चर्चेला गेल्या आणि ही भेट दिवाळीच्या निमित्ताने होती असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. हो, हे तेच एकनाथ शिंदे आहेत ज्यांचा भाजपने मागच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये खूप जोरदार पचका केला होता. संपूर्ण राज्याची निवडणूक ही त्यांच्या नेतृत्वाखाली लढवून जिंकून त्यांना मात्र मुख्यमंत्री केलं गेलं नाही. आता अशीच शिंदेसारखी वेळ भाजप आणखी एका नेत्यावर आणणार आहे. हा नेता कोण आहे आणि त्याला भाजप का गंडवणार आहे किंवा का गंडवतोय, भाजप या नेत्याला गंडवण्यामागे कोणाची चाणक्य नीती आहे, हे सगळं मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्रांनो, बिहारमध्ये निवडणुका घोषित झालेल्या आहेत आणि या निवडणुकांमध्ये शुक्रवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समस्तीपूर आणि बेगुसराय या दोन ठिकाणी जाहीर सभा घेतली. आता या जाहीर सभांच्या वेळेला पंतप्रधानांचा जो जोश होता तो जोश हा काही nitish kumar यांच्यासाठी नव्हता. भाजपला nitish kumar यांच्याशिवाय निवडणूक लढणं हे काही बिहारमध्ये शक्य झालेलं नाहीये. बिहारमध्ये जे काही वातावरण आहे ते आता nitish kumar यांच्या विरोधातलं आहे का? nitish kumar यांनी तरुणांना नोकऱ्या दिल्या नाहीत किंवा सुशासन बाबू असलेल्या nitish kumar यांच्याकडून ज्या काही चुका झालेल्या आहेत त्याचा महागठबंधन आता फायदा उचलणार का, अशा या सगळ्या पातळीवर ही निवडणूक होऊ घातलेली आहे. बिहारमध्ये एकूण जागा आहेत 243 जागा. 5 वर्षापूर्वी जेव्हा निवडणुका झाल्या होत्या त्या 3 टप्प्यांमध्ये झाल्या होत्या आणि या 3 टप्प्यांमध्ये झालेल्या निवडणुकांचं जर आपण एकूणच कार्यक्रम पाहिला तर पहिला टप्पा जो होता तो 71 जागांचा पहिला टप्पा होता, 28 ऑक्टोबर 2020ला झाल्या होत्या. दुसरा टप्पा होता 94 जागांचा, तो 3 नोव्हेंबर 2020ला झाला होता आणि 78 जागांचा तिसरा टप्पा हा 7 नोव्हेंबर 2020ला झाला होता आणि मतमोजणी 10 नोव्हेंबरला झाली होती. हा मागच्या वेळचा कार्यक्रम आहे. आता या वेळेला 2 टप्प्यात निवडणुका होणार आहेत आणि या 2 टप्प्यांचा जर आपण विचार केला तर 6 आणि 11 नोव्हेंबरला बिहारमध्ये निवडणुका होणार आहेत आणि 14 नोव्हेंबरला म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जन्मदिनी किंवा बालदिन जो आपण जगभरात साजरा करतो, देशभरात साजरा करतो, या बालदिनाच्या दिवशी इथे मतमोजणी होणार आहे आणि बिहारची सूत्र ही नेमकी कोणाकडे जाणार आहेत याचा फैसला बिहारची 14 कोटी जनता याच दिवशी करणार आहे. आता या निवडणुका NDA जे आहे ते काय गडबड करतंय बघा. NDA काय म्हणतंय की निवडणुका नितीश यांच्या नेतृत्वातच लढल्या जाणार आहेत. पण 2020ला ज्या वेळेला नरेंद्र मोदी बिहारमध्ये प्रचाराला आले होते त्यावेळेला त्यांनी हे स्पष्ट केलं होतं की या निवडणुकांनंतर बिहारचे मुख्यमंत्री nitish कुमार असतील. आता या 5 वर्षाचा काळ लोटल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुक्रवारी झालेल्या बेगुसराय आणि समस्तीपूर इथल्या सभांमध्ये nitish कुमार यांचा भावी मुख्यमंत्री म्हणून उल्लेख केलेला नाहीये मित्र. म्हणजेच जे महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेचं केलं गेलं तेच आता बिहारमध्ये nitish कुमार यांचं केलं जाणार आहे. nitish कुमार यांच्यापेक्षा वयाने एकनाथ शिंदे खूपच लहान होते, प्रचंड काम करत होते, शारीरिकदृष्ट्या फिट होते, दिवसाचे 16-16 17-17 तास पायाला भिंगरी लावून ते काम करत होते. पण सत्ता आली आणि ज्या 40 आमदारांच्या जोरावर महाराष्ट्रामध्ये पुन्हा भाजपला शिंदेंनी सत्ता मिळवून दिली, त्या शिंदेंना त्यांनी 40च्या ऐवजी 60 जागा जिंकून आणून सुद्धा आणि विजयाचा किंवा यशाची टक्केवारी 80% असून सुद्धा शिंदेंना भाजपने मुख्यमंत्री केलं नाही, हे वास्तव आहे. आता हीच गोष्ट nitish कुमार यांच्या वाट्याला आणण्याचा प्रयत्न हा भाजपकडून केला जातोय. आता ज्या दिवशी या निवडणुका घोषित झाल्या आणि ज्या दिवशी या निवडणुका घोषित झाल्यानंतर काय झालं, महागठबंधनने लगोलग अवघ्या काही दिवसांमध्येच आपला मुख्यमंत्री पदाचा चेहरा tejashwi yadav असेल असं जाहीर केलं. आणि हे जाहीर केल्यानंतर दिल्लीमध्ये एक बैठक अगदी लगोलग पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बोलवली. त्या बैठकीला JP Nadda होते, अमित शहा होते आणि भाजपची थिंक टँक होती की जी देशभरातल्या निवडणुकांचा फैसला करते, कार्यक्रम ठरवते आणि रणनीती ठरवते. आता tejashwi yadav यांचा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून चेहरा समोर आल्यानंतर भाजपची जणू काही झोप उडाली. ती झोप का उडाली ते मी आपल्याला सांगणार आहे. त्याचे आकडे आपल्या हातात आहेत. ही झोप उडण्याच्या मागचं कारण, 2020ला ज्या वेळेला निवडणूक झाली आणि निकाल समोर आले तेव्हा NDA 125 जागा जिंकलं होतं आणि महागठबंधनला 10 जागा जिंकता आल्या होत्या. छोट्या पक्षांना 7 जागा जिंकता आल्या होत्या, जे अगदी वेगवेगळे प्रादेशिक किंवा त्या त्या भागातले स्थानिक पक्ष आहेत त्यांनी 7 जागा जिंकल्या होत्या आणि 1 जागा अपक्षांनी जिंकली होती. म्हणजे हा जो काही विजय होता तो अगदी काय बलदंड असा विजय नव्हता. पण आता भाजपला जो विजय हवा आहे त्या विजयानंतर भाजपला नितीश कुमार हे मुख्यमंत्री नको आहेत हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यामुळे आपल्या डोक्यातला मुख्यमंत्री कोण, उपमुख्यमंत्री कोण हे भाजपचे चाणक्य असलेल्या अमित शहा यांनी जवळपास निश्चित केलेलं आहे. आणि त्यामुळे चेहरा म्हणून, सुशासन बाबू म्हणून नितीश कुमार यांचा चेहरा दाखवत ही निवडणूक जिंकायची, आपल्या डोक्यातला आपल्या मताचा मनाचा मुख्यमंत्री बिहारमध्ये बसला की नितीश कुमार यांना बाजूला टाकायचं, अशी भाजपची रणनीती आता दिसते. आता हे का दिसते तर 1 मार्च 1951ला जन्मलेले नितीश कुमार हे 9 वेळा राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. 2015 पासून तर सलग मुख्यमंत्रीपद त्यांच्याकडे आहे. आता भाजपला इथे आपला जो मुख्यमंत्रीपदाचा चेहरा समोर आणायचा आहे तो चेहरा घेऊन भाजप या निवडणुकांना जिंकणं सोडा, सामोरे सुद्धा जाऊ शकत नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यामुळे नितीश कुमारांचा चेहरा दाखवायचा, शिंदेंचा जसा दाखवला तसा, आणि त्यांना संपूर्ण बिहारमध्ये त्यांच्या गुडविलचा वापर करायचा, त्यांच्या जनाधाराचा वापर करायचा आणि मग त्यांना वापर झाल्यानंतर बाजूला टाकून द्यायचं, ही आत्ता मोदी आणि शहा यांच्या भाजपची नीती आहे. आता या संपूर्ण सगळ्या प्रक्रियेमध्ये मागच्या वेळेला नितीश कुमार यांच्या कार्याचा, त्यांच्या महतीचा, त्यांच्या महात्म्याचा, त्यांच्या चांगुलपणाचा गौगवा करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची या वर्षी 24 ऑक्टोबर 2025च्या समस्तीपूर आणि बेगुसरायमधल्या भाषणांची भाषाच बदललेली आहे. ते काय म्हणतायत? भाजप आणि NDAचा उल्लेख करतायत ते नितीश कुमार यांचा उल्लेख करत नाहीयेत. ते नितीश कुमार यांचं जे सुशासन आहे त्याला आता समृद्धी शासनमध्ये परिवर्तित करूया असं ते म्हणतायत. यावरून मित्र हो लक्षात घ्या की बिहारमध्ये काय होऊ घातलेलं आहे. आता हे सगळं होत असताना आपण अगदी अवघ्या काही क्षणात मी जे सांगतोय ते आपण नरेंद्र मोदी यांच्या तोंडूनच काही क्षण ऐकूया.
जब से बिहार चुनाव की घोषणा हुई है तब से हम एक चीज साफ साफ देख रहे हैं. एक तरफ NDA है, नीतीश जी, मांझी जी, उपेंद्र जी, चिराग पासवान जी, ये सूझबूझ से भरा हुआ नेतृत्व है. इसको भाजपा की हमारी टीम, दिलीप जी, सम्राट चौधरी जी, विजय सिन्हा जी से और मजबूती मिलती है.
आता आपण पाहिलं नरेंद्र मोदी काय म्हणतायत या दोन्ही सभांमध्ये, आणि या दोन्ही सभा ज्या आहेत बेगुसराय आणि समस्तीपूरमधल्या, त्या सभांच्या आधी हे जे मोदींना का बोलावं लागलं, कारण tejashwi yadav यांनी थेट दुखरी नस जी आहे भाजपची, एनडीएची, तिच्यावरच बोट ठेवलेलं आहे. त्यांनी थेट nitish kumar यांच्या आजाराबद्दल भाष्य केलंय, कारण जेव्हा महागठबंधनचा उमेदवार म्हणून tejashwi yadav जाहीर झाले त्यावेळेला त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जोरदार हल्ला चढवला. तो हल्ला कोणावर होता, तर तो nitish kumar यांच्यावर होता. ते काय म्हणाले, nitish kumar यांना भाजपने हायजॅक केलेलं आहे आणि त्यांना एक आजार झालेला आहे, या आजारामुळे त्यांना काही आठवत नाही. मी नाही सांगत आहे, आपण tejashwi yadav काय म्हणतायत ते बघूया. ते विरोधी पक्ष नेता होते.
कि भाई हमारा तो जॉइंट प्रेस कॉन्फ्रेंस भी हो गया, इससे पहले कई राउंड हम लोग साथ भी बैठे, लेकिन हम लोगों ने नीतीश जी के साथ जो है जो अन्याय हो रहा है एनडीए में, एक बार भी कोई भी जॉइंट प्रेस कॉन्फ्रेंस जो है नहीं की गई है और ना ही ऑफिशियली रूप से मुख्यमंत्री का चेहरा घोषित किया गया है। तो हम लोग तो शुरू दिन से ही कह रहे थे कि भाजपा के लोग नीतीश जी को दोबारा मुख्यमंत्री नहीं बनाएंगे और इस पे और किसी ने मुहर नहीं लगाया है, बल्कि अमित शाह जी ने एक बार नहीं कई बार इस बात को बोला है कि विधायक दल की जो संख्या होगी वो तय करेगा। लेकिन अमित शाह जी से हम जानना चाहेंगे, इस बार आप ये बात कह रहे हैं, पिछले बार तो ये बात नहीं थी। यह लगातार 20 साल से एनडीए की सरकार है, हमेशा से मुख्यमंत्री का चेहरा आप लोगों ने घोषित किया, आखिर क्या कारण है कि इस बार आप nitish kumar जी का मुख्यमंत्री के चेहरे का नाम का घोषणा क्यों नहीं कर रहे? अब ये सवाल बड़ा खड़ा होता है।
तो हम लोग तो जो कहते थे वही हो रहा है। और आप देख लीजिए, जो भी जनता दल यूनाइटेड में जो नेता हैं, नीतीश जी के खराब सेहत का वो चेहरे का इस्तेमाल करके 3-4 नेता जो भाजपा के लिए ही काम कर रहे हैं, जो जनता दल यूनाइटेड को खत्म करने में लगे हैं, अब चुनाव के बाद जनता दल यूनाइटेड को भी ये लोग खत्म कर देंगे, दल नहीं रहेगा। यानी आप मान के चलिए कि nitish kumar जी का ये आखिरी चुनाव है, ये स्पष्ट अमित शाह जी ने कर दिया है, निर्णय ले लिया है।
आता आपण पाहिलं tejashwi yadav यांनी या सगळ्या गोष्टींना आता ज्या पद्धतीत लोकांसमोर मांडायला सुरुवात केली आहे त्यावरून एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की nitish kumar हे 2020ला अगदी जोरदार दणकेबाज भाषण करत होते. 2025ला ते असं भाषण करत नाहीयेत. त्यांच्या भाषणाला एक कातावलेला स्वर आलेला आहे. त्याचप्रमाणे ते लिहून दिलेलं भाषण वाचतायत. अनेक मुद्दे ते विसरून जात आहेत किंवा अनेक मुद्दे तेच तेच बोलतायत. हीच गोष्ट एकनाथ शिंदेच्या बाबतीत सुद्धा झालेली होती. एकनाथ शिंदे जेव्हा स्वयंस्फूर्तीने बोलतात त्यावेळेला ते कार्यकर्त्यांना आपले वाटतात, पण जेव्हा त्यांना त्यांचे OSD, जेव्हा त्यांना त्यांचे जे काही बिरबल किंवा जे काही त्यांचे दरबारी भाषण लिहून देतात त्यावेळेला ते लिहिलेलं भाषण, त्यातली आकडेवारी, त्यातली सांख्यिकी ही लोकांसमोर मांडताना शिंदेंची सुद्धा हीच गत होत होती. पण nitish kumar यांना असलेला आजार, त्यांचं असलेलं वय आणि त्यामुळे एकूणच 74 वर्षाचे nitish kumar आणि 61 वर्षाचे एकनाथ शिंदे यांच्यामध्ये वयाचा फरक आहे. पण ज्या काही गोष्टी घडतायत, कारण nitish kumar यांची सुशासन बाबू म्हणून बिहारवर एक मोहिनी आहेच. बिहारमध्ये जातीपातींचं राजकारण, जाती जातींमधलं राजकारण हे तर आपल्या सगळ्यांना सर्वज्ञात आहे. हीच गोष्ट महाराष्ट्रामध्ये सुद्धा होती. महाराष्ट्रात विकासाची भाषा बोलली गेली, महाराष्ट्रामध्ये कॉमन मॅन असा सीएमचा उल्लेख केला गेला आणि एकनाथ शिंदे यांच्या ब्रँडवर भाजपने सत्ता मिळवली. सत्ता मिळताच शिंदेंना उचलून अडगळीत टाकण्याचा प्रयत्न केला गेला. हा, तुम्ही म्हणाल की त्यांना उपमुख्यमंत्री केलेले आहे, ते सरकारमधल्या दोन महत्वाच्या मंत्रिपदाचे हक्कदार आहेत. पण हे सगळं जे काय आहे या सगळ्यावरती ज्या पद्धती देवेंद्र फडणवीसांनी आपल्या अधिकाऱ्यांची किंवा आपल्या निर्णय प्रक्रियेची जी काही पाचर मारून ठेवलेली आहे त्यामुळे एकनाथ शिंदे यांचा जीव घुसमटल्यासारखा झालेला आहे. असा जीव घुसमटल्यासारखा करण्याचा प्रयत्न हा बिहारमध्ये आत्ता मोदी आणि शहा यांच्या भाजपने सुरू केलेला आहे. आणि त्यामुळे जेव्हा समस्तीपूर आणि बेगुसरायमध्ये घोषणा द्यायला सांगितल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी, तेव्हा त्यांनी काय म्हटलं होतं? NDA राज म्हटलं होतं, NDAचं सरकार म्हटलं होतं. त्यांनी कुठेही नितीश सरकार असं म्हटलेलं नाहीये. यावरून भाजपचे जे काही मनसुबे आहेत ते स्पष्ट झालेले आहेत. आणि जसं महाराष्ट्रात शिंदेंचं केलं तसंच बिहारमध्ये नितीश कुमार यांचं करायचं, देशभरातल्या वेगवेगळ्या राज्यांमधल्या मोठ्या प्रादेशिक नेत्यांना संपवून टाकायचं, ही भाजपची आत्ता रणनीती दिसते. आणि त्यासाठी मोदी आणि शहा यांचा भाजप अत्यंत धूर्तपणे आणि वेगवेगळे डावपेच खेळत प्रयत्न करतोय. आता हे प्रयत्न महाराष्ट्रामध्ये यशस्वी ठरले, ते आता बिहारमध्ये यशस्वी ठरणार की नाही याचा फैसला 14 कोटी बिहारींना घ्यायचा आहे. सध्या मोठ्या प्रमाणात छटपूजेसाठी बिहारी जे काही आहेत, मुंबईमध्ये राहणारे, महाराष्ट्रात राहणारे, ते बिहारमध्ये पोचलेले आहेत. तिथे अनेक गोष्टी आत्ता वातावरण तापायला सुरुवात झालेली आहे. आणि आत्ता या निवडणुकीनंतर नितीश कुमार हे राज्याचे मुख्यमंत्री नसतील अशा पद्धतीचा एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न हा विरोधकांनी सुरू केला आहे, कारण त्याला खतपाणी हेच मुळी भाजपनं घालायला सुरू केलेलं आहे. आपल्याला काय वाटतंय, या निवडणुकांनंतर दहाव्यांदा, आपल्या कारकिर्दीमध्ये दहाव्यांदा राज्याचे मुख्यमंत्री होण्याचा विक्रम हा नितीश कुमार यांना करता येईल का? की जसं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतायत की NDAला विक्रमी मताधिक्य मिळेल, विक्रमी मतं आणि जागा मिळतील, हे तिथे वास्तवात येईल? आपल्याला काय वाटतंय? तेजस्वीचं तेज हे जे विरोधकांचं तेज आहे हे बिहारमध्ये बिहारी जनता तपासून घेईल का? इथल्या वेगवेगळ्या समस्यांच्या समोर सुशासन बाबू यांचं सरकार तग धरू शकणार नाही असं आपल्याला वाटतं का? मोदी आणि शहा यांनी महाराष्ट्रात जे शिंदेंचं केलं तेच बिहारमध्ये नितीश कुमार यांचं होईल का? आपल्याला काय वाटतंय? आपण या व्हिडिओच्या खाली जो इनबॉक्स आहे त्याच्यामध्ये आपली मतं आवर्जून आम्हाला कळवा. आपण कळवलेल्या मतांवर पुढचा व्हिडिओ आपण करणार आहोत. तोपर्यंत आपण उघड्या डोळ्यांनी भाजप या वेगवेगळ्या प्रदेशातल्या नेत्यांचं काय करतंय हे बघायला विसरू नका. आणि ते जर समजून घ्यायचं असेल तर ते समजून घेण्यासाठी अत्यंत थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त पद्धतीसाठी आपण Time Maharashtra बरोबर जुळलेले आणि जोडलेले राहा. तूर्त इथेच थांबतो. धन्यवाद.